सोशल मीडियावर गेल्या दोन दिवसांपासून व्हायरल होणारा हा व्हिडिओ तुमच्या देखील नजरेखालून गेला असेल. व्हिडिओ कुठला आहे तर ठाण्यामधल्या Mira Bhayandar इथला. Mira Bhayandar परिसरात एका दुकानदाराला मराठी बोलता येत नाही म्हणून मनसे कार्यकर्त्यांनी चोप दिला, त्याच्या कानाखाली मारल्या. पण आता हेच मारहाण प्रकरण मनसेच्या अंगलट येणार का असा सवाल उपस्थित होतोय. त्याचं कारण म्हणजे या व्हिडिओवरून येणाऱ्या संतप्त प्रतिक्रिया. दुकानदाराला मारहाण करणाऱ्या मनसे कार्यकर्त्यांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय, पण खरंच नेमकी चूक कुणाची होती? मनसेने अतिरेक केला की दुकानदाराने मुजोरी दाखवली? या व्हिडिओ मागची नेमकी स्टोरी काय? त्या दुकानदाराचं म्हणणं काय? मनसे कार्यकर्त्यांनी व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्यात? या व्हायरल व्हिडिओवरून मनसे विरोधात आक्रमक वातावरण का तयार झालंय? हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. एकोणतीस तारखेला रात्री साडेदहाच्या सुमारास मीरा रोडच्या बालाजी हॉटेलजवळ असलेल्या जोधपूर स्वीट दुकानात मराठी बोलण्यावरून वाद झाला. दुकानाचे मालक बाबूलाल चौधरी यांनी मराठी बोलण्यास नकार दिल्याने मनसे कार्यकर्त्यांनी बाबूलाल यांना मारहाण केली. व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आणि दोन वेगवेगळ्या बाजू व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर समोर आल्या. एक तारखेला दुकानदाराने पोलिसात तक्रार केली. मनसेच्या सात कार्यकर्त्यांविरुद्ध गुन्हा दाखल झाला. दुकानदाराची एक वेगळी बाजू आणि मनसे कार्यकर्त्यांची एक वेगळी बाजू या व्हिडिओ नंतर समोर आली. सोशल मीडियावरही लोकांच्या संमिश्र प्रतिक्रिया यानंतर उमटायला सुरुवात झाली. सगळ्यात पहिल्यांदा एकोणतीस तारखेला त्या दिवशी दुकानामध्ये नेमकं काय घडलं, दुकानदाराने काय प्रतिक्रिया दिली आहे, दुकानदाराची बाजू आधी समजून घेऊयात. या दुकानदाराने असं म्हटलं, आमच्या दुकानाबाहेरून मनसेची रॅली त्या दिवशी जात होती. त्यातून काही सात ते आठ कार्यकर्ते आमच्या दुकानात आले. कॅश काउंटरवर त्यातले दोघे तिघे गेले. त्यांनी पाण्याची बॉटल मागितली. माझ्या माणसाने दस वाली चाहिए या बीस वाली असं विचारलं तेव्हा हिंदीतून का बोलला असा जाब विचारत महाराष्ट्रात मराठी बोला असं म्हणत ते शिव्या देऊ लागले. त्यानंतर ते माझ्याजवळ आले. महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी बोलावी लागेल असं ते म्हणाले. ते धमकी देऊ लागले. त्यातले दोघे तिघे माझ्याजवळ आले तेव्हा मी म्हणालो, हे युपीमधले आहेत, यांना इथे येऊन पाच सहा महिनेच झालेत, त्यांना मराठी येत नाही. त्यानंतर ते मला म्हणाले, अशी माणसं कामावर का ठेवली आहेत? आता नवीन कायदा पास झालाय, तुम्हाला माहीत नाही का? मी बोललो नाही, मी न्यूज कमी बघतो, तुम्हीच सांगा. तेव्हा ते म्हणाले, मराठी माणसंच दुकानात ठेवायची, मराठी महाराष्ट्रात बोलावं लागेल. माझ्या दुकानात जसे माणसं मिळतात तसे माणसं मी ठेवतो. त्यानंतर मला त्यांनी विचारलं, महाराष्ट्रात कोणती भाषा बोलली जाते? तेव्हा मी बोललो, महाराष्ट्रात सगळ्याच भाषा बोलल्या जातात. त्यानंतर त्यांनी मला मारहाण करायला सुरुवात केली.
सात वेळा माझ्या कानाखाली मारल्या, दोघा तिघांनी मिळून मला मारहाण केली. पंचवीस वर्षापासून मी इथे काम करतोय. महाराष्ट्र आमची कर्मभूमी आहे. मराठीबद्दल आमच्या मनात प्रेम आहे. मी एकही चुकीचा शब्द त्यावेळी बोललो नाही, अशी प्रतिक्रिया या दुकानदाराने दिलेली आहे. आता ही दुकानदाराची बाजू होती. आता या व्हिडिओ मागची दुसरी बाजू म्हणजे मनसे नेते संदीप देशपांडे किंवा मनसेच्या कार्यकर्त्यांनी याच्यावर प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. यातली आपण मनसे नेते संदीप देशपांडे यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. संदीप देशपांडे म्हणतात, दुकानदाराने आगाऊपणा करून आमच्या पदाधिकाऱ्यांना विचारलं, मीरा रोड में मराठी कहाँ चलती है, यहाँ तो हिंदी ही चलती है. यावरून बाचाबाची झाली. व्हिडिओचा फक्त मारतानाचा पार्ट दाखवला गेला, अख्खा व्हिडिओ दाखवा, त्याने काय आगाऊपणा केलाय तो व्हिडिओही पहा, कशा पद्धतीने तो मुजोरपणा दाखवतोय. कुणी जर मुजोरपणा दाखवला तर हात सोडून आम्ही विनंती करतो, ही पक्षाची भूमिका आहे, अशी प्रतिक्रिया मनसे नेते संदीप देशपांडे यांनी दिलेली आहे. दरम्यान या सगळ्यानंतर आता व्यापारी संघटना मनसे विरोधात आक्रमक पाहायला मिळाल्या. मनसे विरोधात मीरा भाईंदरमध्ये आंदोलन करण्यात आलं. व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला. मारहाणीचा आम्ही विरोध करतो, नहीं चलेगी नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी असं म्हणत व्यापारी यावेळी आक्रमक पाहायला मिळाले. मीरा भाईंदरमध्ये या मारहाणीच्या निषेधार्थ दुकाने सुद्धा बंद पाहायला मिळाली. Mira Bhayandar बंदची हाक सर्व दुकानदारांनी यावेळी दिली. हा बंद भाजपचं मराठी माणसाविरोधात असलेलं आंदोलन आहे, अशी प्रतिक्रिया यानंतर मनसे नेते आशिष जाधव यांनी दिली. सोशल मीडियावरून सुद्धा या व्हिडिओवरून संमिश्र प्रतिक्रिया आता उमटतायत. मीरा भाईंदरचे आमदार नरेंद्र मेहता यांनीही यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. ते असं म्हणतात, मराठीचा अभिमान पण माणुसकीच्या मर्यादा विसरून नाही. Mira Bhayandar परिसरात एका जैन मारवाडी समाजातील व्यापाऱ्यास त्याने मराठी भाषेत संवाद साधण्यास नकार दिल्यामुळे मारहाण करण्यात आली. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. महाराष्ट्रात मराठी भाषा ही आपल्या अस्मितेचा, संस्कृतीचा आणि अभिमानाचा भाग आहे. मराठीचा प्रचार आणि प्रसार गरजेचा आहे, परंतु तो प्रेमाने, समजुतीने आणि सहिष्णुतेने व्हायला हवा. मनसेच्या कार्यकर्त्यांकडून घडलेली ही हिंसक घटना केवळ एका व्यक्तीच्या भाषेच्या निवडीवरून त्याच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर आघात करते आणि महाराष्ट्राच्या सहिष्णू परंपरेला धक्का देते. मी या कृत्याचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि संबंधित यंत्रणांनी या घटनेची गंभीर दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी, ही माझी स्पष्ट भूमिका आहे. मीरा भाईंदरच्या आमदारांची ही प्रतिक्रिया. सोशल मीडियावर सुद्धा नेटकऱ्यांनी आता या घटनेवर आपली मतं मांडायला सुरुवात केली. एकाने असं म्हटलंय की मराठी बोलत नाही म्हणून मनसेच्या गुंडांनी गुजराती व्यापाऱ्याला मारहाण केल्याच्या निषेधार्थ Mira Bhayandar परिसरात सर्व दुकाने बंद आहेत.
व्यापारी मुंबई सोडून गुजरातमध्ये स्थलांतर करणार असल्याचं सांगत आहेत. महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेसाठी हे प्रचंड घातक ठरेल असं या युजरने म्हटलं. तर एकाने असं म्हटलं की ठाण्यात एका मराठी माणसाला परप्रांतीयांनी मारलं तेव्हा मोर्चा नाही निघाला, आता मीरा भाईंदरमध्ये एका परप्रांतीयाला मारलं तर मोर्चा निघतो, भाजपचा हा डाव आहे अशी प्रतिक्रिया या युजरने दिली आहे. दोन्ही बाजूनी या प्रकरणावर प्रतिक्रिया आता उमटत आहेत. दरम्यान मनसे कार्यकर्त्यांची मराठी न बोलल्याच्या कारणावरून मारहाण करण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. मनसे नेहमीच मराठीच्या मुद्द्यावर आक्रमक भूमिका मांडत आली आहे. आता सुद्धा हिंदी सक्तीविरोधात सगळ्यात पहिल्यांदा मनसेने प्रतिक्रिया दिलेली होती, मनसेने आक्रमक भूमिका घेतलेली होती. परंतु कायदा अशा प्रकारे हातात घेणं कितपत योग्य आहे, अशा प्रकारे मारहाण करणं कितपत योग्य आहे असा सुद्धा सवाल यानंतर उपस्थित होत आहे. एकूणच या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? ज्या प्रकारे या व्यापाऱ्याला मनसे कार्यकर्त्यांनी मारहाण केली त्यावर तुमची काय मतं आहेत हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. अर्थात या व्हिडिओनंतर दोन वेगवेगळ्या बाजू समोर येत आहेत. एक दुकानदाराची वेगळी बाजू समोर येते, मनसे कार्यकर्त्यांचं वेगळं म्हणणं आहे. पण तुम्हाला यावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Lokmatला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.